वेळ निघून गेल्यावर एखाद्या व्यक्तीची होणारी जाणीव आणि त्याची भासणारी उणीव या दोन्ही गोष्टी निरर्थक असतात. खरं दाखवण्याचा व खोटं लपविण्याचा प्रयत्न करू नका, कारण वेळ दोघांनाही समोर आणते. कर्म चांगली असली की पत्रिकेतलं मंगळ देखील माणसाचा मंगलच असतो. विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या माणसाशी बोलणं सोडणं हीच त्या व्यक्तीसाठी मोठी शिक्षा असते. पतंग आणि माणूस जास्त हवेत गेला की त्याचा पत्ता आपोआप कट होतो. राग मनात ठेवून गोड बोलणाऱ्या माणसांपेक्षा प्रेम मनात ठेवून रागाने बोलणारी माणसं खूप चांगली. मेहनत करणाऱ्या माणसाला नशीब साथ देईल न देईल, पण परमेश्वर मात्र नक्की साथ देतो. आपल्या आयुष्याची दुसऱ्यांच्या आयुष्याशी तुलना करत राहिल्यास तुम्हाला कधीच मनशांती मिळणार नाही. म्हणून आपल्याकडे जे आहे त्यामध्ये आनंदी राहा. जेवढे एकट्याने संघर्ष कराल ना तेवढं ताकदवान राहाल. अजिबात कोणाच्या भरोशावर बसू नका. स्वतःची ढाल स्वतः व्हा आणि स्वतःच्या जोरावर तुमचं अस्तित्व उभं करा.